अशा ठिकाणी आम्ही या सर्चिंगमध्ये आलेलो आहे. तर हे लोकेशन बघतोय आम्ही, इथे शेती वगैरे दाखवू शकतोय. तर हे जे आहे, सो काय वाटतं भाऊ तुम्हाला, हे करू शकतो आपण इथे?
हो, नक्की करू शकतो.
ओके, हा सगळा सीनला परफेक्ट आहे या ठिकाणी.
एकदम परफेक्ट आहे.
हां,
आपल्याला जसं हवं आहे तसं ह्या इथे आपण करू शकतो. लोकेशन आहे परफेक्ट.
ओके. आता कॅरेक्टरचं कास्टिंग तर झालेलं आहे. शेतकरी, तांदूळ, फ्रुटी, तां साखर, सगळ्या डाळी आणि काय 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 what ever what ever सगळं आलेलं आहे घरामध्ये.
अजून एक तांदूळ होत ना त्याच्यात.
सो बरेच दिवसा इथून आता पुढे एक महिना, दीड महिना, दोन महिन्यापर्यंत. तर जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपल्या सगळ्यांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आंबेडकर जयंती, रविवार, हे सगळे एकत्र आलेलं आहे. तर आज थोडासा रविवार असल्यामुळे आम्हाला काही घरची कामं देखील आहेत, त्याच्यापासून सुटका कोणाचीच होत नाही. So start with D Mart. D मार्टला जाणार आहोत आणि त्याच्यानंतर बघूया कसं कसं काय काय होतं ते. पण सध्या तरी चाललं आहे आम्ही dmart ला आणि पनवेलचा dmart म्हणजे नवीन पनवेलचा dmart आहे, त्या ठिकाणी जाऊन थोडीशी खरेदी करतो. So let's go.
Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 yo, go, go, go. Hustle hard, hustle every single day. I'll be making moves till I'm buried in my grave. Uh, to the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, uh, or the highway. And in the driveway is a nice range. Cause I grind through the climb, I invite pain. You'll never hear me, bitch, nah, I don't complain. Just gotta flip a switch and you can go and obtain anything you want, anything you need. Your mind's got the key ingredient, it's belief. Uh, They're deceived with the negativity, but I just slide right by that energy. Uh, Even when
रविवारी इथे डीमार्टच्या सगळ्या गाड्या आलेल्या आहेत आणि सगळ्या गाड्या लागल्या आहेत. सगळा माल डाउनलोड होतोय आता. नवीन नवीन फ्रेश माल भेटणार होता इथे सगळ्यांना आपल्याला. रिकाम आहे. चलो,
पकडे खाली एकदम धावायला लागतं.
अशा प्रकारे आमची डीमार्टची खरेदी झालेली आहे. सकाळी दहा वाजले होते, त्यामुळे गर्दी पण कमी होती.
जवळपास सगळं महिन्याभराचं सामान आम्ही खरेदी केलंय आणि आता एक पिशवी बॅग कडेवर आहे
त्याच्यात मावत नाही.
आणि दोन पिशव्या ट्रॉल्यामध्ये आहे. आता गाडीमध्ये बघूया, सगळं लोड करतो, ताबडतोब घरी जातो.
पिशव्या नाही, गोण्या आहेत गोण्या.
गोण्या आहेत आमच्या.
<laughs>
गेला तो.
dmart खायला गेलो.
बऱ्याच वेळेला गाडी असल्याचा हा फायदा होतो की कधी पण आहे ना, थोडंसं सामान वगैरे घेऊन यायचं म्हटलं ना तर गाडीचा उपयोग भरपूर होतो, नाही तर बाईकवर या गोष्टी शक्य होत नाही. तरी बघायला तर काहीच नाही, फक्त घरगुती सामान खरेदी केलं आहे. तरी सुद्धा दमछाक झाली. ती मोठी पिशवी आम्हाला उचले ना दोघांना, तरी नशीब ते ट्रॉलीवर इथपर्यंत घेऊन आलो, नाहीतर एवढं उचलणं काही शक्य नव्हतं. म्हणजे आता कळलं की आपल्याला थोडीशी कसली तरी वेगळ्या याची गरज आहे, व्यायाम करण्याची गरज आहे.
हम्म.
कारण एकेकाळी होतं वीस वीस पंचवीस पंचवीस किलो जरी उचलायचं असेल तरी आम्ही सहज उचलत होतो आपण, पण आता ते जमत नाही. So let's go to home only. Ishwari आज घरी थांबली होती, तर आता चाललोय. तिची मैत्रीण पण आहे तिच्यासोबत आणि पॉपकॉर्न घेतले आता आणि सगळी खरेदी करून आता चाललो बॅक टू होम. इकडे कधी पण म्हणजे सॅटर्डे संडे असतील तर थोडंसं काहीतरी खरेदी करणं म्हणजे जीवनावश्यक वस्तू खरेदी करणं, त्याच्यासाठी मग बरेचशी लोकं आता ते dmart हे प्रत्येकाला नाव माहिती झालेलं आहे, तर dmart ला आम्ही जाऊन आलो आणि dmart ला जाऊन काही खरेदी केलेली आहे. आणि यावेळेला असं ऑब्झर्व झालं की बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींच्या किमती या वाढलेल्या आहेत, तरी पण जे जवळजवळ डबल म्हणजे एक पाच सहा वर्षांमधला हा फरक आहे.
जवळजवळ डबल झालेले आहेत.
तर येत्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांना सावधपणे सामोरं जा. सो पतंजलि देसी घी में शुद्ध देसी लाडू खाइए. अभी हमारे यहाँ पे बनने वाले हैं देसी लड्डू,
लाडू, इसलिए एक किलो घी.
एक किलो घी के लड्डू,
नहीं नहीं, एक किलो घी के नहीं, लेकिन लड्डू करने हैं इसलिए एक किलो घी लेके आए हैं.
आधा किलो के लड्डू. हाँ जी. तो ये है आंबे मोहर तांदूळ, पतंजली घी, हे सगळं ईश्वरीचा खाऊ वेगवेगळ्या प्रकारचा, माझा पण आमचा पण सगळ्यांचा. त्याच्यानंतर हे सगळं dmart चं सामान बघा, सगळं सगळं पडून आहे.
फक्त ईश्वरीचं नाव.
ईश्वरीचं नाव आणि खाऊन जाणार सगळा गाव, असं सगळे सगळे पद्धत आहे. कोकम सरबत पासून ते अगदी डाळ, तांदूळ, फ्रुटी, तां साखर, सगळ्या डाळी आणि काय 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 what ever what ever सगळं आलेलं आहे घरामध्ये.
अजून एक तांदूळ.
सो बरेच दिवसा इथून आता पुढे एक महिना, दीड महिना, दोन महिन्यापर्यंत कुठल्याही प्रकारे म्हणजे बघायची गरज नाही, इतकं सामान आता घेऊन आलोय. आणि जरी महाग असेल तरी ऑप्शन नाही आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे जाणीवपूर्वक पद्धतीने येणाऱ्या निवडणुकींना आपण सामोरं जायला पाहिजे, कारण जीवनावश्यक वस्तू, पायाभूत सुविधा, त्याच्यानंतर शिक्षण आणि ह्या ज्या पूर्णपणे सामाजिक समस्या आहेत या समस्यांना योग्य प्रकारे तोडगा काढणारं, हँडल करू शकणारं आणि आपल्या संपूर्ण भारतवर्षाला पुढे जाऊ पुढे घेऊन जाऊ शकणारं सरकार पुन्हा एकदा आपल्याला आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की ते आपण निवडून द्यायची जबाबदारी आहे. सो कुठल्याही प्रकारे प्रलोभन आणि क्षणिक सुख, पैशाचं सुख याला बळी न पडता लॉंग टर्मसाठी आपल्याला जो योग्य उमेदवार वाटेल त्या उमेदवाराला निवडून देणं ही आजच्या काळाची गरज आहे. सो ही गोष्ट सगळ्यांनी जाणीवपूर्वक लक्षात ठेवावी. सो नमस्कार. सावकार आपल्या दारी याचे लीड ॲक्टर मिस्टर सुनील कंक आपल्यासोबत आहेत आणि साळुंके साहेब.
नमस्कार.
आणि याच्या संदर्भात सावकार आपल्या दारीचा पार्ट नंबर थ्री लवकरच येणार आहे आणि याच्या संदर्भातला याचं लोकेशन फायनल करायला इथे आलेलो आहे, कारण आम्हाला अशा लोकेशनची गरज आहे की जिथे शेती होईल अशा ठिकाणी आम्ही या सर्चिंगमध्ये आलेलो आहे. तर हे लोकेशन बघतोय आम्ही, इथे शेती वगैरे दाखवू शकतोय. तर हे जे आहे, सो काय वाटतं भाऊ तुम्हाला, हे करू शकतो आपण इथे?
हो, नक्की करू शकतो.
ओके, हा सगळा सीनला परफेक्ट आहे या ठिकाणी.
एकदम परफेक्ट आहे.
हां,
आपल्याला जसं हवंय तसं ह्या इथे आपण करू शकतो.
लोकेशन आहे परफेक्ट.
ओके.
हम्म.
आता कॅरेक्टरचं कास्टिंग तर झालेलं आहे, शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याचा मित्र आहे आणि सावकारांची माणसं पण आहेत बरोबर. त्याच्यामुळे काय पैसे वगैरे लागले तर संपर्क करा, नंबर देतो. <laughs> सो असं आहे. तर आता आम्ही शूटिंग चालू करतो, सगळी तयारी चालू म्हणजे करतोय आम्ही याच्या संदर्भातली. स्क्रिप्ट रायटिंग झालेलं आहे, स्क्रिप्ट स्वतः यांनी लिहिलं आहे, साहेबांनीच लिहिलेलं आहे स्क्रिप्टसुद्धा. यावेळेला स्क्रिप्ट लिहिण्याची त तसदी मी नाही घेतली, पण नमस्ते स्क्रिप्ट पण खूप चांगलं लिहिलं आहे. सिम्पल आहे, सर्वसामान्य जे आपल्या नेहमीचे डायलॉग असतात त्या संदर्भातलं स्किट आहे, वेगळं काही नाही आहे. पण ते एका वेगळ्या मोडमध्ये शेतकऱ्याची व्यथा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तो भेटूया आता या स्किटमध्ये भेटूया, तोपर्यंत ब्लॉग तर चालूच राहतील.
तर काहीतरी ऐ, तुम्ही तिथं समजा काय एक मिनिट बाबांना देतो काहीतरी, तुम्ही प- bayko यांची, हा, आणि अं, मी असं काहीतरी करत असेल.
हॅलो, ऐक ना ग, मी काय म्हणतोय, आपण आज असं करूया, आज नाही तर गावी जाऊया.
बोला की.
अं, बुवाला पण पैसे द्यायचे.
हा, तुम्ही बोलाल तेव्हा.
तुम्ही का बसा हो, तुम्ही मला पहिले बोलू द्या.
तुम्ही बोलाल तेव्हा आपण जाऊया.
हा, नाही मी सिरियसली यांना सीन सांगतोय, म्हणजे असं हे करत करत.
आता पाहिजे तर आता निघू.
हॅलो, मी काय म्हणतोय ऐक ना, आज गेलो तर आपण हा दुपारी निघूया नाही तर, कारण त्या बुवा गेल्यापासून बुवा पण आता एवढा जो सीन आहे ना असा, ऐकताय का तुम्हाला सांगतोय, एवढा जो सीन आहे ना तर अं, मी काय म्हणतोय, आणि अं, हे तर लगेच कट करायचा.
चालेल की. हो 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 हो.
लोकेशन फायनल झालेलं आहे आणि तिकडे एक शेत सापडलं आम्हाला, तिथे आम्ही सगळे जाऊन चेक केलं तर लोकेशन मस्त वाटलं. तर आता शूटिंग आपलं लवकरच चालू होईल, सावकार आपल्या दारी पार्ट थ्री. तर तुम्हाला कसं वाटतंय? तुमचं तर करपलं तुमचं फोडणी.
छान वाटत. नाही करत नाही, तापलंच नाही अजून.
ओके, सो आता लवकरच शूटिंग पण चालू होईल आणि काय म्हणू शकतो, वी आर ऑल एक्सायटेड. आणि सुनील कंक त्यांची ॲक्टिंग तर एक नंबरच आहे आणि त्यांना धन्यवाद देतो की ते आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि त्यांच्यावर काही चांगला ॲक्टर आम्हाला मिळालेला आहे, त्याच्यासाठी त्यांना धन्यवाद. आणि आता आमच्याकडे बनता दुपारचं
काय झालं?
लांब व्हा बाळूल्या, ते फुटकाय तसं लागेल हाताला.
जेवण, सिंपल साधं आमटी भात दही आणि ह्या सगळ्या आमटीची फोडणी पडते आता. आणि हे सगळं झालं की जेवायला बसायचं, कारण ऑलरेडी एक वाजायला आलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुढची कामं पण असतात. बऱ्याच वेळेला रविवारचा दिवस जरी असेल तरी पण असा आराम पण बिझी जातो बऱ्यापैकी.
मेन आराम करायचा असतो आम्हाला, बरोबर ना?
आराम तर असतोच, हो असतो, पण बिझी जातो.
तुम्हाला आराम करायचा असतो रविवारचा.
आता ते सगळं शूट करावं लागेल किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे तिकडे बिझी असणार आम्ही. या जेवायला आमटी भात, को दही, पापड आणि बीट कोशिंबीर आहे. तर या जेवायला जेवून घेतो. आजची दुपार रविवारची दुपार, त्यामुळे सगळं निवांत आहे, रिलॅक्स. तर सगळे मिळून आता जेवायला बसतो, ईश्वरी पण आणि सगळे बसलेत, आमचे अन्नदाते पण बसलेले आहेत.
तू एवढा शोधत होतीस, तुला चमचा नाही मिळाला, मला मिळाला.
माझ्या आधी तूच शोधत होतीस.
पण त्याच्यानंतर तू शोधत होतीस. Kinder creamy
सगळ्यांच्या आवडीचं Kinder Joy, Ishwari eating.
Kinder Joy हे
आणि ते काय आहे मग?
हे किंडर क्रीमी
किंडर क्रीमी.
हा किंडर जॉय जे सगळ्यांना आवडतं.
आम्हाला पण आवडतं.
ह्याच्यामध्ये एका साईडला हे खेळणी असतात आणि एका साईडला खाऊ.
सो आज आम्ही ट्राय केलं की आमचा जो सावकार आपल्या दारी भाग तीन याचा शूट करण्याचा प्रयत्न केला, पण काही घरगुती कारणामुळे ते शक्य झालं नाही. पण हरकत नाही, आमच्या आमच्या या तिसऱ्या भागासाठी एक छान गीत मिळालेलं आहे. त्या गीताचे बोल खरोखर किती मार्मिक आहेत ते तुम्ही बघा. भेगा जमिनीशी नाही जणू काळजाला पडल्या पडल्या, माय लेकरी उपाशी पोटी ढाई ढाई रडल्या. भेगा जमिनीशी नाही जणू काळजाशी पडल्या, माय लेकरी उपाशी पोटी ढाई ढाई रडल्या. बघा, सावकार आला हो दारी म्हणू लागल आम्हा भिकारी, काही सुचनासं झालं साऱ्या आशा संपल्या, भेगा जमिनीशी पडल्या, भेगा जमिनीशी पडल्या. असं हे एक एक शॉर्ट गीत आम्हाला आज लाभलेलं आहे, त्याच्यासाठी धन्यवाद. आणि याचे लेखक श्री तुकाराम भगत साहेब, त्याचबरोबर त्याचे गायक देखील तेच असणार आहेत. आणि या गाण्याला आम्ही या सावकार आपल्या दारीच्या तिसऱ्या भागामध्ये इन इन्क्लूड करणार आहोत. So this was the day. आणि भेटूया पुन्हा एका नवीन आपल्या नवीन एपिसोडमध्ये, नवीन भागामध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आणि तुर्तास तरी लसूण लसूण सोलायला बसतोय.
लसूण सोलायचे, लसूण लसूणची भाजी करायची
<laughs> ओके, त्याच्यामुळे
तयारी.
आता हे पुढची कामं करून घेतो, घरगुती कामं. दिवस छान गेला, होप सो तुमचा देखील चांगलाच गेला असणार, चांगला गेला असेल रविवार. आणि बाय बाय.